हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे साडेचार वाजलेत. तर मार्केटला जातो मार्केट करण्यासाठी. दुकान करणं किती सोपं असतं ना, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आता मी चाललो आहे डायरेक्ट राजधानीला. तर हे बघा, सकाळचे साडेचार वाजता रेडी झालो आहे आणि बसस्टँडला चालत जातो आहे. सकाळ सकाळी तर ॲटो पण भेटत नाही आहे. बसस्टँडसाठी जातो आहे आता. हे बघा हे बघा दुर्गापूजेचे सगळं पॅन्डल रेडी झालेलं आहे. ह्याच्यावरती ना मस्त असं लायटिंग लागतो. आता लायटिंग झालेलं नाही अजून चालू. लायटिंग चालू झालं की मग मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं आमचे गांधीजी थांबलेत. इथून पुढं सरळ गेलं की बसस्टँड आहे. आता आता मला कोणता बस भेटेल माहीत नाही. इथून मला पन्नास किलोमीटर बसनी जायचं आहे. त्यानंतर ना मला पन्नास किलोमीटरवरून मला ट्रेन पकडायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा.
तर मित्रांनो, बस लागली होती, बसमध्ये आलो. बसमध्ये आल्या आल्या सीट भेटलं मला. तर पन्नास किलोमीटरचा प्रवास करून आता मी रेल्वे स्टेशनला आलो, जिथून मला राजधानीचं गाडी पकडायचं आहे. आता इथं ट्रेन येईल. आत्ता स्टेशनवरती उतरलो आणि थोडंफार भूक लागलेली आहे, बघू चहा पाणी करू. तर सकाळ सकाळचं एकदम शांत वातावरण आणि चहा घेतलं. शेजारीच एक चहाचं दुकान होतं, चहा घेतला, तिथून एक मस्त चहा पिला. मला ज्या ट्रेननी जायचं आहे तो ट्रेन आला. चला आता आपलं सीट बुक आहे, डायरेक्ट जाऊन ट्रेनमध्ये बसायचं, मग भेटू डायरेक्ट उतरल्यावरती. माझं ज्या डब्यामध्ये बुकिंग आहे तो डबा पुढे निघून गेलेला आहे. तर चला त्या डब्याकडे जाऊ. माझा डबा आहे एस फोर. हा आहे माझा ट्रेन. याच्यामध्ये सीट आपलं आहे सत्तावीस नंबरचा सीट. तर आपलं सीट सगळ्यात वरती आहे अप्पर साईडला. तर सीट भेटली, आता निवांत झोपलेलो आहे. आता ट्रेनमध्ये झोप काही लागत नव्हती आणि थोड्या वेळाने चहावाला आला. तर म्हणलं एक चहा प्यावा, अजून एक चहा घेतला. चहा पिऊन झालंच होतं आणि तितक्यात एक तिथं चाल भाजवून येतो, म्हणजे चावल राईसला ना फ्राय केलेलं असतं. हा एक इथला डिश आहे. आणि चाल भाज्या घेतला एक आणि चाल भाज्या खाऊन टाकला. तर मित्रांनो, दोन वाजता गाडी पोचणार होती, तर आता वाजलेले आहेत पावणे चार आणि अजून गाडी काय पोचली नाही.
मित्रांनो, दोन वाजता गाडी पोहोचणार होती. तीन वाजून एकावन्न मिनटं म्हणजे चार वाजले,
आता फक्त आणि फक्त सेवन्टी फाय पर्सेंटच रस्ता क्रॉस झालेला आहे, अजून खूप लांब जायचं आहे. तर भूक लागली होती आणि हा आला म्हैसूर पाकसारखं काहीतरी, याला म्हणतात इथे दिलखुश.
अजूनपर्यंत गाडी पोहोचली नाही. ट्रेनमध्ये चिवडा खाल्ला होता, आता बघूया काय खातोय म्हैसूर पाक सारखा आहे.
हा एक दिलखुश घेतला आणि दिलखुश खाऊन बघितला, मस्त होता, गरमागरम दिलखुश खाल्ले.
चार वाजले आणि संध्याकाळची रिटर्न गाडी आहे जायची.
पण ट्रेन काही पोचत नव्हता आता, रिटर्न पण यायचं होतं आजच, माहीत नाही काय होईल काय नाही.
माहीत नाही मी दादरमध्ये पोहोचेल की नाही. मला असं वाटतं की ह्या ट्रेनमध्ये उतरून परत रिटर्न जाणारी गाडी पकडून मला रिटर्न जावं लागेल.
चार इथंच वाजले, मार्केट कधी करायचं आणि कधी रिटर्न यायचं काहीच माहीत नाही. हो काय होतं ते पुढे.
मला नाही वाटत की मार्केटमध्ये जाईन.
तर मित्रांनो, ज्या गाडीत आलो होतो त्या गाडीला अर्धवटच सोडलं तिथं आणि दुसरी एक गाडी पकडली तिथून, कारण वेळ नव्हता माझ्याकडे. दुसरी गाडी पोचली कारण ते रनिंगला होतं त्या रूटला. आणि नंतर न कळालं ज्या रूटवरती ते गाडी जाणार होतं ना ते खूप पाणी होतं तिथं, त्याच्यामुळे ती ट्रेन तिथंच थांबली. हे बघा असंच अवस्था, इकडे पण पाऊस झालेला आहे पण थोडं कमी झालेलं आहे, पण जिथे ते जे ट्रेन जाणार होतं तिथं भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे ट्रेन थांबली होती. मित्रांनो, मार्केटमध्ये पोचलो. माझ्या मागे बघा ट्रम्प लाईन म्हणतात त्याला, त्या रेल्वे लाईनसारखं जे दिसतं.
तर नमस्कार दोस्तो, गुड मॉर्निंग. आज आता आहे मी माझ्या दुकानामध्ये. तर हे बघा सगळं माल मटेरियल टोटली आणलेलं आहे आणि डिस्प्लेला लावत आहे, तयारी काम चालू आहे, सगळं काम चालू आहे. तर काल कामामध्ये म्हणजे जे येत होतो ट्रॅव्हलिंग मध्ये एवढं परेशान झालो होतो आणि व्हिडिओ बनवायला वेळच भेटला नाही, काही अपडेट देता आला नाही. त्यानंतरचा आता हा शेवटचा अपडेट आहे, कारण मी दुकानामध्ये आलेलो आहे, सगळा माल घेऊन आलेला आहे. पहिल्यांदा एकटं गेलो होतो, कारण प्रत्येक वेळी आम्ही दोघे मिळून जातो, ती पण येत असते सोबत, पण यावेळी मी एकटाच गेलो होतो, त्याच्यामुळे अं, थोडंफार नवीन एक्सपिरियन्स होता ना. म्हणजे एका हातामध्ये दोन बॅग, दोन दोन बॅग आणि खांद्यामध्ये एक बॅग. रेल्वेमध्ये ना पोलिसांनी पकडलं सुद्धा होतं की वेटमुळे, की एक माणूस वेट, थोडंफार झालं तिथं बाजाबाजी. शंभर दोनशे रुपये चहा पाण्याला पाहिजे होते त्यांना, आणि मी कुठं देणार असलंय, नाही दिला. ठीक आहे, भारत राहो किंवा पुणे राहो किंवा महाराष्ट्र राहो, कुठे राहो, है बॉस कभी भी रूल्स में रहते हैं, और जब ज्यादा रूल्स की चर्बी चढ़ जाती है तो बॉस के पूरा एल एल भी याद आता है,
L L B.
इसलिए ज्यादा मैं पढ़ता नहीं हूँ. कसं थोडंसं दाढी वगैरे वाढलेलं होतं ना, आणि ट्रेन मध्ये तुम्हाला माहिती आहे कसं होतं हाल. पोलीस बघितलं मला आणि त्याला वाटलं की हा चोरच आहे का काय.
<laughs> आतंकवादी.
मग त्याला दाखवलं, बिल दाखवलं, माझं बिल दाखवला आणि तिकीट दाखवला, सगळ्या गोष्टी बघितल्या. दाखवल्यानंतर सुद्धा थोडंसं मला बघत होता. आणि वरनं कसं माहिती का, अं, इथं हिंदी बोलत होता ना, आणि नंतर मी त्याला बोललो बांगलामध्ये, पण सुरुवातीला हिंदीच बोललो, कारण ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे त्याच्यामध्ये आपण बोललं पाहिजे. ठीक आहे, बाकी सगळं क्लिअर झालेलं आहे. आता आम्ही सगळं स्टॉक लावतोय, बाकीचं काम करतोय, बाकी अपडेट तुम्हाला आपण देतच राहू. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही स्वतःची आणि तुमच्या परिवाराची.